श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता रविवारी आहे माघ पौर्णिमा. मग अगदी आपण प्रत्येक पौर्णिमाला ही सेवा करू शकतो बघा. मग ही पौर्णिमा समजा सेवा आपण कशा पद्धतीने करायची याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. प्रत्येक मराठी महिन्यामध्ये पौर्णिमा ही येत असते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. मग अगदी आपण दर पौर्णिमेला करण्याची एक प्रभावी आपल्या कुलदेवीची सेवा कशा पद्धतीने करायची याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. बघा, खूप तळमळीनं तुम्हाला सांगते, घरच्या घरी ही सेवा करा. मोठ्यातले मोठे कार्य, मोठ्यातलं मोठं तुमचं काम म्हणजे पूर्णत्वास येईल, तुम्हाला अनुभव येतील. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. अगदी फक्त एकच सेवा आहे. दर बघा तुम्ही, तुम्हाला त्या व्यवस्थित समजतील. कोणतीही एकच सेवा केली तरी सुद्धा चालेल. आता ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीसाठी सुद्धा करू शकता. म्हणजेच काय, आपल्याला ज्या स्त्री देवता असतात तर त्या प्रत्येक स्त्री देवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा नक्की करू शकता. आता बघा, आपल्याला कुलदेवी जसं आई आपल्या लेकरांना सांभाळते ना, तसं कुलदेवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. मग आपल्याकडून सेवा व्हायलाच पाहिजे. मग आता सेवा कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करू शकता. त्यानंतर म्हणजे सेवा एकदा सुरू केली की त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये करता येईल. ज्यांना कायमस्वरूपी करायचे नसेल त्यांनी एक अनुभव घ्यायचा म्हणून साधारण सहा महिने सेवा करून बघा, त्याचे तुम्हाला काय प्रचिती येते. बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही वर्षभर सेवा चालू ठेवू शकता, कायमस्वरूपी सेवा चालू ठेवू शकता. मी तुम्हाला सगळं का सांगते तर याचं कारण म्हणजे बघा काय होतं, आपण मग शंका घेतात की असं केल्याने खरंच आपलं चांगलं होईल का. तर मी तुम्हाला इथे हेच सांगू इच्छिते, जेव्हा आपण काही गोष्टी करून बघतो त्याचा आपल्याला काय अनुभव येतो त्यानुसार मग ती गोष्ट आपण पुढे करायची की नाही हे ठरवायचं असतं. प्रत्येकाचे अनुभव वेगळे सुद्धा असू शकतात. आपल्या कुळाच्या आई म्हणून आपण त्यांची सेवा पूजा करत असतो, तर नक्की तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करत जा.
तर या सेवेचा नेमका विधी काय आहे तेही आपण व्यवस्थितपणे समजावून घेणार आहोत. पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे. हे कुंकू हळदीपासून बनवलेलं असेल तर उत्तम, कारण हळदीपासून बनवलेलं कुंकू शुद्ध कुंकू मानलं जातं. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही बाजारातून जे विकत आणू शकता ते घ्या. शुद्ध कुंकू वापरण्याचा उद्देश हाच की या कुंकवामध्ये केमिकलचे प्रमाण नसावं आणि असेल तरीही थोडं कमी असावं. आता आपल्याला कुंकुमार्चन कसं करायचं आहे, पण ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर त्यासाठीच आपल्याला तांब्याभर पाणी, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर कुंकू, गुलाब पाणी टाका थोडीशी, म्हणजे त्याला हवा तेवढाच एक वडी कापूर घेऊन त्याची पावडर करून टाका आणि तांब्याभर पाण्यामध्ये मिक्स करून द्या. जे आपण कापूरयुक्त सुगंधित कुंकवाचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे तर त्या पाण्याचं भांडं तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे किती, पहाटे तीन ते साडेतीन वाजेपर्यंत तुमची आंघोळ झालेली असावी. त्यानुसार तुम्ही आता आधी किती वाजता उठायचं हे तुम्ही तुमचं ठरवा. आता दुसरा कोणत्याही पर्याय सुचवू शकणार नाही, कारण आपल्याला जर देवीकडून काहीतरी पाहिजे, ती आपल्याला प्रसन्न व्हावी, तिचा आपल्याला आशीर्वाद हवा, त्याग करायलाच पाहिजे ना. मग पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या झोपेचा त्याग करायलाच हवा आणि लवकर उठायचं हवं, कारण की जी वेळ असते ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली जी सेवा असते ती नेहमी फळाला जाते. म्हणजे तिचा आपल्याला काही का होईना, म्हणजे खूप जास्त नाही पण काही प्रमाणात का होईना फळ अवश्य मिळतं. आणि त्यातली त्यात आपली सेवा आपण अगदी मनापासून निष्ठेने केलेली असेल तर पूर्ण फळ सुद्धा आपल्याला या सेवेचं नक्कीच मिळतं. मग ही सेवा असेल असं नाही, तुम्ही कोणतीही सेवा जर ब्रह्ममुहूर्तावर करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार, म्हणजे होणार, त्याचा अनुभव येणार. बघा, सुखाच्या झोपेचा किंवा साखर झोपेचा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी त्याग करा. पहाटे तीन ते साडेतीन वाजेच्या आत तुमची आंघोळ झालेली असावी. आंघोळ झाली की तुम्हाला सर्वात पहिलं काम करायचं आहे, तुम्ही जे पाणी तयार करून ठेवलेलं होतं तर ते पाणी तुम्हाला एखाद्या चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर देवघरातील सर्व देवी देवतांना व्यवस्थितपणे स्नान घालायचं आहे आणि त्यांना देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. त्यातलं फक्त कुलदेवीचा टाक असेल, मग तुमच्याकडे पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला सर्व स्त्री देवतांना या पाण्याचं स्नान घालायचं असेल तर त्या सर्व स्त्री देवता तुम्ही एक एक करून स्नान घालण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं, जी कुलदेवीची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे टाक असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते तुम्ही भांड्यामध्ये ठेवायचं आणि या चांदीच्या तांब्याच्या किंवा मग पितळेच्या तांब्यातून त्या पाण्याचा तुम्हाला त्या मूर्तीवर, टाकावर, श्रीयंत्रावर आपल्याला वर्षाव करायचा आहे. जसं की आपण कुंकुमार्चन करताना एक प्रकारे चरणांपासून मस्तकांपर्यंत कुंकवाच्या पावडरचा अभिषेक करत असतो, तर इथे आपल्याला कुंकवाच्या पाण्याने म्हणजे कापूरयुक्त कुंकवाच्या सुगंधित पाण्याने देवी देवतांना स्नान घालायचं आहे. स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी मंत्र म्हणायचा आहे.
महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा असं एकशे आठ वेळा म्हणून कुंकवाच्या पाण्याने स्नान घालावे. पहाटे तीन ते साडेतीनच्या दरम्यान करायचं आहे. याचं कारण एकच, तुम्ही जर तुळजापूरच्या देवी भवानी आईच्या मंदिरात गेला असाल तर तिथे सुद्धा देवीचं पहाटे तीन साडेतीनचं रूप कधी बघितलं असेल तर अतिशय प्रसन्न रूप असतं, कारण त्यावेळेस देवीचं स्नान घातलेलं असतं आणि देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते. आणि त्यावेळेस जर आपलं दर्शन झालं तर मग विचारायलाच नको, अतिशय चांगल्या प्रकारचे सुखद अनुभव यायला सुरुवात होईल. देवीचं ते रूप बघितल्यावर त्याच पद्धतीने तोच अनुभव घेण्यासाठी आणि कुलस्वामिनी तुळजाभवानी आई नसेल दुसरी कोणतीही असेल तरी तुम्हाला सुरुवातीला कुलस्वामिनी, देवी लक्ष्मी, अन्नपूर्णा माता या सर्व स्त्री देवतांसाठी पौर्णिमेच्या दिवशी हा विधी करायचा आहे. आता कुंकुमार्चन सेवा ही नक्की करा. योगायोगाने तुम्ही पौर्णिमेला लवकर उठले आहात तर तुम्हाला ज्या काही पूजा अर्चा पौर्णिमेच्या करून घ्यायच्या आहेत तर तुम्ही त्या म्हणजे कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्हाला जर करणे शक्य असेल तर लगेच करून घेतल्या तरी सुद्धा चालेल. आता तुम्हाला हा सुखद अनुभव घ्यायचा असेल की एक खूप सुंदर असं वातावरण जे तयार होतं तर तुम्ही कदाचित पौर्णिमेची ही सेवा तुम्हाला यापूर्वी माहीत नसेल आणि आता नव्याने समजली, त्यानुसार दर पौर्णिमेला ही सेवा करायला सुरुवात करा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मग या दिवशी उंबऱ्याला हळदीचे लेपन, फरशी पुसणं, मेन दरवाजा पुसणं, गॅसची पूजा करणं या सेवा पौर्णिमा अमावस्याला झाल्याच पाहिजेत. आता दुसरी पौर्णिमेची सेवा, ती सेवा ही खूप फलदायी आहे. जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर ती पौर्णिमेपासून अकरा पौर्णिमा करून बघा. घरातील एका व्यक्तीनं जरी महिन्यातला फक्त एक दिवस आणि त्या एक दिवसातला फक्त तुमचा कमीत कमी अर्धा तास किंवा पंधरा मिनिटं पण यामुळे तुमच्या घरातील सर्वांना याचा फायदा होईल. त्याचबरोबर ज्या गोष्टीसाठी तुम्ही ही सेवा करताय, हा उपाय करताय, ते काम तर होईलच, पण त्याही पेक्षा आयुष्यामध्ये सोन्यासारखे बदल घडून येतील. जसा जसा महिना जाईल तसं तसं तुम्हाला एक वेगळंच म्हणजे वातावरण घरामध्ये बदल झालेले दिसून येते. एक वर्षानंतर तुम्ही म्हणाल, एक वर्षापूर्वीचं माझं आयुष्य काय होतं आणि एक वर्षानंतर मी आता कुठे आले. एकदम शिखरावरच पोहोचताल तुम्ही. शेवटी विश्वास महत्वाचा आहे आणि संयम पाहिजे बघा कोणत्याही गोष्टीला. परिस्थिती तुमच्या घरामध्ये असू शकते की मुलांचं शिक्षण झालेलं आहे, मुलं प्रयत्न करतायत, शंभर टक्के देतायत, पण मनासारखा जॉब मिळत नाही, त्यांना जशी हवी तशी समोरून समजा संधी चालून येत नाही, किंवा संतान प्राप्तीसाठी पण तुमचा प्रयत्न चालू आहे पण यश येत नाही. मग नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. स्वतःचं घर होण्यासाठी समजा काही प्रॉब्लेम येत आहेत, ज्या काही समस्या आहेत, समजा बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पण या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही समस्या तुमच्या लाईफमध्ये असतील की ज्या तुम्ही कोणाशी शेअर करू शकत नाही, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं अशा तुमच्या घरातील तुमच्या संसारिक किंवा तुमच्या कौटुंबिक घरामध्ये ज्या काही समस्या असतील तर त्या प्रत्येक समस्येतून मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक सिच्युएशनमधून बाहेर निघण्यासाठी तुम्ही या सेवा जी आहेत तर त्या करू शकतात. बघा, तुम्हाला खूप सोन्यासारखे बदल तुमच्या आयुष्यामध्ये दिसून येतील, नवनवीन संधी सापडतील, मार्ग सापडतील. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून सलग अकरा पौर्णिमा तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त पहिल्या पौर्णिमेला संकल्प करायचा, पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी आणि एकदाच करायचा असतो, परत परत करायचा नसतो. घरातील कोणत्याही महिलेने तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीचा फोटो असेल, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना जे कोणी देवपूजा करत असेल त्यांनी कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा. फोटोवर अभिषेक केला जात नाही म्हणून फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. देवघरामध्ये जिथे त्यांची जागा आहे तिथे ठेवायचं. कमीत कमी सकाळी पहाटे सोळा वेळा कुंकुमार्चन सेवा करून घ्यायची. कुंकुमार्चन करताना कोणताही देवीचा मंत्र म्हटला तरी चालेल. वेणी किंवा गजरा, एखादं लाल फूल पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून कुलदेवीला अर्पण करायचं. काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. खीर बनवली तर उत्तम आहे, कारण देवीला खीर अतिशय प्रिय आहे. पण बाकी खीर शक्य नसेल तर तुम्हाला जे वाटतं काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतं. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरली तरी सुद्धा चालू शकतं किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ओटी भरू शकता. ओटी भरण्यासाठी प्रत्येक पौर्णिमेला एक नवीन साडी घेतली तरी सुद्धा चालू शकतं किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अगदी खणा नारळाने ओटी भरली देवीची तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. जे काही शक्य होईल ते आपल्याला करायचं आहे. बघा, तुम्ही साडी घेतली तर साडी घ्या, ब्लाऊज पीस घ्यायचा असेल तर ब्लाऊज पीस घ्या, पण ते तुम्हाला कोणी ओटीमध्ये दिलेलं किंवा कोणत्या कार्यप्रसंगी तुम्हाला जे मिळालेलं नसावं. ज्याने तुम्ही ओटी भरताय ते तुमच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशानं तुम्ही आणलेलं असावं. त्याच्यावर एक नारळ, श्रीफळ समजा कोणी दिलेलं नसावं, स्वतःच्या पैशाने आपल्याला विकत आणायचं आहे. त्यावर एखादा गजरा, विणी, अकरा रुपये दक्षिणा यथाशक्ती समजा तुम्ही ठेवू शकता. यासोबत तांदूळ, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, बदाम, तसेच आपल्याला बघा हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत, पाच का होईना, या सुद्धा विकत आणायच्या आहेत, कोणी दिलेल्या नसाव्या. ज्या आपण सौभाग्याच्या वस्तू म्हणतो त्या तुम्हाला ठेवायच्या असतील तर तुम्ही ठेवू शकता. आजकाल बरेच जण बघा नेल पेंटची बॉटल, मेहंदीचा कोन, टिकलीचं पॉकेट या सगळ्या गोष्टी ठेवतात. तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, बाकी इतर गोष्टीची गरज नाहीये. पाच बांगड्या आणि जोडवी तुम्ही ठेवली तरी सुद्धा चालू शकतं. जोडवी ही चांदीचीच असावी असं काही नाही. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची घ्या, नाही तर पूजा साहित्याच्या दुकानात गेल्यानंतर आपल्याला ओटी भरण्यासाठी जोडवी, त्याच्यासोबत छोटासा आरसा, कंगवा, त्याच्यासोबतच हिरव्या बांगड्या आणि कुंकवाची डब्बी सुद्धा मिळते. तर ते तुम्ही घेतलं पूजा साहित्याच्या दुकानामधून तरी सुद्धा चालेल. हे एकत्र ठेवायचं. यासोबतच पाच फळं किंवा पाच फळं शक्य नसतील तर सीझनचं जे कोणतं घरामध्ये फळ उपलब्ध असेल ते घेतलं तरी सुद्धा चालतं. हे साहित्य एका देवपूजेच्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं. मग सुरुवातीला आपल्या कुलदेवीला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. आपल्या डोक्याला सुद्धा हळद कुंकू लावायचं. त्यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं. सुरुवातीला तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ही ओटी भरायची आहे. कुलदेवीला मागणं मागायचं, मनातील मनात ती गोष्ट बोलायची, कशासाठी तुम्ही हे सगळं करत आहात किंवा माझ्या घरामध्ये सुख शांती राहू दे, उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊ दे, जे काही ते तुम्हाला हे ओटीचं ताट हातामध्ये धरून बोलायचं आहे. आणि हे ओटीचं ताट जे आहे ते आपल्या छातीच्या समोर सरळ येईल अशा पद्धतीने धरायचं आहे. आणि त्यानंतर हे ताट जे आहे ते तीन वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या फोटो असेल किंवा टाक असेल किंवा मूर्ती, तीन वेळा तुम्हाला ताट जे आहे ते स्पर्श करायचं आहे. आणि ही ओटी तिथे देवघराच्या समोरच जागा जिथे कुठे असेल तिथे ठेवायची आहे. देवघराच्या तिथे जागा नसेल तर खाली एखादा चौरंग पाट ठेवायचा आणि ओटी ठेवली तरी सुद्धा चालेल आणि नमस्कार करायचा आहे. बघा, ही जी ओटी आहे ना पौर्णिमेला आपण भरली त्या दिवशी ती तिथेच राहू द्यायची पौर्णिमा तिथी संपेपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशी मग हे जे ओटीचं साहित्य आहे ते सगळं घरामध्ये वापरू शकता. तुम्ही साडी घेतलेली असेल किंवा ते ब्लाऊज पीस घेतलेला असेल तो तुम्ही वापरू शकता. तुम्ही हे सगळं साठवून ठेवा. जेव्हा कधी तुम्ही तुमच्या मूळ पीठावर दर्शनासाठी जाल तेही सगळं तिथे अर्पण करा. तुमच्या जर गावात तुम्ही राहतात तिथे जर मंदिर असेल देवीचं तर तुम्ही तिथे जाऊन सुद्धा देवीचा मान सन्मान ओटी भरू शकता, तसेच हे साहित्य अर्पण करू शकता. मूळ पीठावर जाणार असाल तर फळं वगैरे खराब होणाऱ्या गोष्टी आहेत त्या खा. वेणी गजरा जे आहे ते काढून ठेवा, बाकी जे राहतं त्या गोष्टी साठवत चला. जसं समजा दोन तीन महिने दोन तीन महिन्याची ओटी साठवली आणि एका महिन्यात गेले तर मग तीन चार महिन्याचं सगळं तिथे अर्पण करून यायचं, असं सुद्धा करू शकता. किंवा महिन्याची महिन्याला मग तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करून घेऊ शकता. आणि कधीतरी वर्षातून एकदा जेव्हा तुम्ही मूळ पीठावर जाल मग त्या महिन्यातल्या पौर्णिमेला ओटी तशीच ठेवा आणि मग तिथे गेल्यावर तुम्ही अर्पण करू शकता. जसं जसं पौर्णिमा जातील तसं तसं तुम्हाला ही सेवा कुलदेवीची ओटी भराल तर तुमच्या कुलदेवीच्या कृपेने आयुष्यात तुमच्या घरात इतके बदल होतील की सुरुवातीला सांगितलं तसा अनुभव तुम्हाला येतील. खूप काही अवघड नाहीये, साधी सोपी सेवा आहे, प्रत्येकाला शक्य होईल अशी ही सेवा आहे. तर अशा प्रकारे संकल्पयुक्त कुलदेवीची सेवा कशा पद्धतीने करायची याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.